कलाकारांनी स्क्रीनवर फिट दिसणं हे खूप महत्त्वाचं असतं. अनेक कलाकार आपल्या ट्रान्सफॉर्मेशनने चाहत्यांना धक्का देत असतात आणि आता असं काही घडलंय एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्याबद्दल. अभिनेत्याचं नाव आहे विहंग भनगे. मित्रांनो, तुम्हाला अभिनेता नक्कीच आठवत असेल. त्याने चक्क पाच महिन्यात चोवीस किलो वजन घटवलंय आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलाय. विहंग भनगे याने बालकलाकार म्हणून देवकी या मराठी चित्रपटातून पदार्पण केलं होतं. बालपणी तो खूपच हेल्दी होता आणि जसं जसं वय वाढत गेलं त्याचं वजनही वाढत गेलं. परंतु त्यानंतर त्याने आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवलं. तो या विचाराने पेटून उठला की मला माझ्या वजनावर नियंत्रण मिळवायचं आहे, रात्रीचं जेवण करायचं नाही असा दिनक्रम त्याने सुरू केला आणि बघता बघता त्याच्यात बदल घडायला लागला. अवघ्या पाचच महिन्यात त्याने चोवीस किलो वजन घटवलं आहे आणि आता त्याचं हे रूप पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतोय. त्यामुळे सगळे खूपच खुश आहेत आणि तुझा नेमका डाएट प्लॅन काय आहे हे सुद्धा त्याला विचारताय. तर मित्रांनो, तुम्हाला आठवतो का टेन्या? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.